ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब मागाडे. मंडळी, आपण पाहताय Sangola Politics आणि सांगोला पॉलिटिक्सवर आपण सांगोला नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याचा अत्यंत सोप्या भाषेत विश्लेषण करण्याचा आणि ही निवडणूक सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, अशा बऱ्याचशा घटना घडामोडी असतात की ज्या आपल्याला वरकरणी दिसतात, परंतु त्यामागचं राजकारण, त्याचं त्याचा होणारा इम्पॅक्ट किंवा एकूण जनमानसात या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने काय विचार होतोय, तर याचा उलगडा अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हावा याच हेतून आपण हा व्हिडिओ सातत्यानं बनवत आलो आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील रविवारी सांगोल्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या वतीने जे पॅनल या निवडणुकीत उभा करण्यात आले, आनंदा माने हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यां त्यांच्या आणि सोबतच इतर तेवीस उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री शिंदे हे सांगोल्यात आले होते. त्या सभेमुळं सांगोल्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकीय वातावरण तयार झालं होतं आणि एक मोठा माहोल बापूंच्या दृष्टीनं या निवड या निवडणुकीमध्ये तयार झाल्याचं आपल्याला दिसून होतं. मात्र मंडळी, आता या एकूण राजकीय माहोलाला प्रत्युत्तर देण्यासाठी सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगोल्यात आणलं जाते. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा ही येत्या तीस तारखेला म्हणजे रविवारी सांगोल्यात होते. दुपारी साडेबारा वाजता ही सांगोल्यात सभा होईल. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीचं हे जे राजकारण आहे, तर या राजकारणाला आता स्थानिक संदर्भ राहिलेले नाही आहेत. तर ही निवडणूक आता राज्य पातळीवरील राजकारणाच्या अनुषंगानं पाहिली जाते. कारण आजपर्यंत सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणातली जी राजकीय ताकद किंवा जी प्रतिष्ठा आहे ती पाहावयास मिळालेली नव्हती. कारण त्यावेळेस दिवंगत तत्कालीन आमदार भाई गणपतराव देशमुख, सोबतीला माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील वगैरे आणि काही काळ शहाजी बापू त्यांच्यासोबत होते. तर इथल्या स्थानिक या तीन प्रमुख नेते मंडळींच्या सहभागातून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून या निवडणुका लढवल्या जात होत्या. मात्र मंडळी, आत्ता प्रथमच म्हणजे या निवडणुकीमध्ये राज्य पातळीवरचे जे नेते आहेत, बडे नेते की ज्यांचे राज्यामध्ये मोठं नेतृत्व आहे, पक्षाचे ते प्रमुख आहेत, अशा नेत्यांना थेट मैदानात उतरवलं जाते. मंडळी, या सभा होत राहतील, सभेला गर्दी जमेल, म्हणजे बापूंच्या उमेदवारासाठी जी प्रचार झाली ती आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहिली असेल. आता मुख्यमंत्र्यांची सभा होईल, मात्र या सभेच्या मागचं नेमकं राजकारण काय आहे, सभेच्या मागं दडणाऱ्या नेमक्या बातम्या काय आहेत किंवा या सभेचा जनमानसांच्या अनुषंगानं जो काही इम्पॅक्ट होणार आहे तो नेमका काय आहे, तर याचा उलगडा होणं फार गरजेचं आहे. मंडळी, पाठीमागं जी उपमुख्यमंत्री शिंदेंची जी सभा सांगोल्यामध्ये झाली तर त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी शहाजीबापूंना मोठं बळ देण्याचं काम केलं. शहाजीबापूंनी त्यांच्या आमदारकीच्या काळात जो सांगोला तालुक्याच्या म्हणजे या मतदारसंघाच्या विकासासाठी पाच हजार कोटी रुपयांचा जो काही विकास निधी आणला तर त्याचं भरभरून कौतुक हे उपमुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्या भाषणात केलं होतं. एक किस्सा त्या सभेमध्ये असाही घडला की शहाजी बापूंनी म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना बापूंनी एकनाथ शिंदेंच्या कानात जाऊन एक एक मागणी सांगितली. म्हणजे ती मागणी अशी होती की एका स इथल्या शहराच्या कामासाठी, म्हणजे रस्त्याच्या कामासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी हवा होता आणि त्या निधीची मागणी शहाजी बापूंनी एकनाथ शिंदेंच्या कानात सांगितली आणि एकनाथ शिंदेनं तातडीने ही निधीची मागणी मंजूर करत असल्याचं घोषित करून टाकलं. या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये. याचा अर्थ लावत असताना आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला ध्यानात घ्यावे लागतील की एकनाथ शिंदेने मतदारांना प्रभावित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची विधानं केली. त्याच्यातली महत्त्वाची विधानं काही अशी होती की नगर विकास खातं हे शिंदे गटाच्या मंत्र्याच्या ताब्यात आहे आणि या नगर विकास खात्याच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या म्हणजे राज्यातले सर्व जे नगर विकासाचे जे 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 विषय जिथे येतात तर ते खातं एकनाथ शिंदेंच्या गटाकडे आहे. तर सांगोला शहराला एक रुपयाचाही निधी कमी पडू दिला जाणार नाही, भरघोस निधी देऊ आणि नगर विकास खातं आपल्याकडे आहे, अशा पद्धतीचा एक प्रभाव जो आहे तो जनतेवर बिंबवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून तिथं झालेला आहे. बापूंनीही अगदी सडेतोड भाषण केलं. म्हणजे बापूंनी छातीवर हात बडवून घेत तिथल्या उपस्थित कार्यकर्त्यांना एक ऊर्जा देण्याचं काम केलं. एकनाथ शिंदेंनी तर बापूंना बळ दिलंच, पण बापूंचं भाषण सुद्धा अत्यंत प्रभावी होतं. या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना दुसऱ्या बाजूला जी काय राजकीय समीकरणं घडली त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, shetkari_kamgar_paksh आणि दीपक आबा पाटील यांचा जो गट आहे तर तो गट हा अगदी ताकदीनं या रंगणात उतरलेला दिसतोय. आणि मागच्या चार दिवसात म्हणजे बापूंची सभा होण्यापूर्वी एक दोन दिवस आणि नंतर आता सभा झाल्यानंतर एक तीन चार दिवस जो काही माहोल तयार व्हायला पाहिजे होता सांगोला शहर विकास आघाडीचा <clears throat> तर तो माहोल थोडा उशिरा सुरू झाला. परंतु आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, सोबतीला बाळासाहेब एरंडे, बाळासाहेब केदार असतील, ही सगळी मंडळी अगदी जोशानं या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरल्याचं दिसते. मागील दोन दिवसामध्ये म्हणजे काल आणि परवा आणि आजही दीपक आबा आणि आमदार बाबासाहेब देशमुखांच्या कॉर्नर बैठका विविध प्रभागांमध्ये झालेल्या आहेत आणि या प्रभागामधून त्यांच्या भाषणातून त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचा राजकीय माहोल तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, मी मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांच्या सभेच्या संदर्भात सभेच्या नंतरची जी काही गणितं होतील, किती प्रभाव होईल याच्यावर शेवटच्या टप्प्यात बोलतोय. परंतु त्याच्यापूर्वी मागील या दोन दिवसापासून आमदार बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा यांनी ज्या काही सभा घेतल्या आणि त्या सभेमधून त्यांनी जो काही राजकीय डाव टाकलेला आहे तर त्याच्या संदर्भातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. काल प्रभाग क्रमांक एकमध्ये आमदार बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबांची सभा झाली, म्हणजे कॉर्नर बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आमदार बाबासाहेब देशमुखांनी अनेक महत्त्वाचे खुलासे केले. त्याच्यातला एक महत्त्वाचा खुलासा की जो जनतेपर्यंत जाणं गरजेचं होतं. म्हणजे आपल्याला माहीत आहे की मागील दोन दिवसांपूर्वी एका यूट्यूब चॅनलवर एक मुलाखत प्रसिद्ध झाली होती आणि त्या मुलाखतीमध्ये एका ज्येष्ठ नागरिकानं आमदार बाबासाहेब देशमुख हे भाजपसोबत ऑलरेडी गेले आहेत, म्हणजे विधानसभा निवडणुकीतच ते भाजपसोबत गेलेले आहेत, अशा अशी याची एक बातमी प्रसारली. म्हणजे त्रयस्थ आपलं यूट्यूब चॅनल नाही आहे, दुसरं दुसऱ्याच यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नावही मला आठवत नाही आहे. तर त्या बातमीचा दाखला देत बाबासाहेब देशमुखांनी अनेक महत्त्वाचे खुलासे त्यांच्या त्या कॉर्नर बैठकीत केले. बाबासाहेबांनी त्या कॉर्नर बैठकीत असं सांगितलं की त्या संबंधित ज्येष्ठ व्यक्तीला अशा पद्धतीनं बोलण्यासाठी जो काही दबाव आहे तर तो दबाव टाकण्यात आला होता, त्यांच्या कानामध्ये या गोष्टी बिंबवण्यात आल्या होत्या आणि त्या ज्येष्ठ व्यक्तीकडून ती गोष्ट वधवून घेण्यात आली होती. परंतु बाबासाहेबांनी ज्यावेळेस त्या संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियाशी चर्चा केली, व्यक्तीशी चर्चा केली, तर त्यावेळा खरं जे सत्य आहे ते पुढं आलं. आता याची नेमकी वस्तुस्थिती काय आहे ते यूट्यूब आणि संबंधित जे काही कार्यकर्ते यांना कदाचित माहीत असेल. मंडळी, हा एक खुलासा केला आणि दुसरा महत्त्वाचा खुलासा त्यांनी असा केला की एकोणीसशे सत्त्याहत्तर साली महाराष्ट्र राज्यामध्ये पुलोदचं जे सरकार सरकार आलं, पुलोद सरकार की जे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली सत्तारूढ झालं होतं आणि या पुलोद सरकारमध्ये त्यावेळचा शरद पवार यांचा पक्ष, सोबतीला काँग्रेसचा एक गट आणि तिसरीकडं shetkari_kamgar_paksh, या तिन्ही पक्षांनी मिळून ती सत्ता पुलोदची स्थापन केली होती. मात्र ही सत्ता स्थापन करताना त्यांच्यासोबत एकोणीसशे सत्त्याहत्तर साली जनसंघ सहभागी होता. म्हणजे आपल्याला माहीत असेल की जनसंघ हा भाजपचा पूर्वाश्रमीचा पक्ष आहे. म्हणजे भाजप हा यापूर्वी जनसंघ या नावानं ओळखला जात होता, आता तो भाजप या नावानं ओळखला जातो. म्हणजे ते जनसंघ स्वतंत्र त्यावेळेस पक्ष होता, म्हणजे आत्ताचा भाजप. तर मंडळी, बाबासाहेब देशमुख आमदारांनी जे काही त्यांच्या भाषणामध्ये सुतोवाच दिले किंवा त्यांनी जो काही खुलासा केला तर त्याच्यामधनं एक गोष्ट त्यांनी अत्यंत क्लिअर केलेली आहे, ती म्हणजे सत्ता स्थापनेमध्ये किंवा राजकीय तडजोडीच्या या राजकारणामध्ये shetkari_kamgar_paksh असेल, काँग्रेस असेल, शरद पवारांचा पक्ष असेल, तर या पक्षांनी यापूर्वी असे प्रयोग केलेले आहेत. आणि या प्रयोगामध्ये एकोणीसशे सत्याहत्तरच्या प्रयोगामध्ये भाई गणपतराव देशमुख यांचा shetkari_kamgar_paksh आणि स्वतः भाई गणपतराव देशमुख त्या काळात माझ्या माहितीप्रमाणे मंत्रीही राहिलेले आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर साली ते मंत्रीही राहिलेले आहेत. तर मंडळी, आमदार बाबासाहेब देशमुखांवर ज्या पद्धतीने सध्या टीका टिप्पणी होते ती म्हणजे शेकाप हा पुरोगामी विचारधारा सोडून भाजपसोबत गेला आणि त्यामुळे कार्यकर्ते नाराज झालेले, अशा पद्धतीची एक सार्वत्रिक भावना विरोधकाकडून तयार केली जात आहे. तर आता या विरोधाच्या भूमिकेला प्रत्युत्तर कसं द्यायचं हे त्या त्या राजकीय पक्षांचं मत आहे, परंतु याच्या मागची गणित नेमकी काय आहेत, राजकारण कसं फिरते हे सोप्या भाषेत आपण समजून घेऊया. मंडळी, या भाजप, shetkari_kamgar_paksh, Deepak Aba Salunkhe Patil या तिघांनी मिळून जी काही सांगोला शहर विकास आघाडी स्थापन केली, तर ही शहर विकास आघाडी इथल्या इतर नेते मंडळींना ही फारशी रुचलेली दिसत नाही आणि म्हणून मग त्यांच्याकडून भाजपसोबत गेलेले हे जे पक्ष आणि नेते आहेत त्यांना अलगदपणे बाजूला घेऊन त्यांच्यावर जे काही त्यांचं प्रतिमाहनन जे आहे, म्हणजे त्यांची ते विचारधारा सोडून कसे गेलेत किंवा त्यांचे कार्यकर्ते कसे नाराज आहेत, तर या पद्धतीचं राजकारण खेळ खेळलं जाताना दिसते. परंतु आम्ही मंडळी शहरातल्या काही नागरिकांशी संवाद साधतोय, चर्चा करतोय. मंडळी, आपला ग्राउंड रिपोर्टही उद्यापासून चालू होतोय. तर ज्यावेळेस आम्ही हा संवाद साधत होतो तर त्यावेळेस कार्यकर्त्यांना या गोष्टीचे कुठलंही देणं घेणं असल्याचं दिसत नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे की shetkari_kamgar_paksh हा सत्तेतला पक्ष नाही आहे, परंतु विकासासाठी जर shetkari_kamgar_paksh भाजपसोबत गेला असेल तर त्याच्यामध्ये आम्हाला वाईट वाटायचं कारणच नाही, कारण shetkari_kamgar_paksh हा भाजपसोबत विलीन झालेला नाही किंवा भाजपमध्ये विलीन झालेला पक्ष नाही, तर तो युतीच्या माध्यमातून एकत्रित आलेला पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये दीपक आबाई आहेत. विचारधारेचा या ठिकाणी प्रश्न कुठलाही येत नाही असं सर्वसामान्य लोकांचं मत आहे. तर ही एक महत्त्वाचा जो खुलासा आहे तर तो प्रभाग एकच्या कालच्या कॉर्नर बैठकीत बाबासाहेबांनी तो त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तर हा खुलासा करताना बाबासाहेबांच्या भाषणाच्या पूर्वी दीपक आबांचं भाषण झालं आणि आबांनी तिथल्या जनतेला एक वेगळी ऊर्जा दिली. ती ऊर्जा नेमकी काय होती, तर दीपक आबा म्हणाले की प्रभाग क्रमांक एकमध्ये मारुती आबा बनकर यांना जर समजा लीड मिळालं किंवा एकूण जे काही अकरा प्रभाग आहेत त्या कोणत्याही प्रभागापैकी सर्वाधिक लीड देणारा जो काही प्रभाग असेल तर त्याला आम्ही एक लाखाचं स्वतःच्या वतीनं बक्षीस जाहीर करते असं त्यांनी घोषित केलं. आणि दीपक आबांच्या या घोषणेला धरूनच बाबासाहेबांनीही एक मोठी घोषणा करून टाकली ती घोषणा म्हणजे बाबासाहेब म्हणाले की जर अकरापैकी जो प्रभाग हा मारुती आबा बनकरांना लीड देईल तर त्या प्रभागाला माझ्या आमदार फंडातून एक कोटी रुपयाची विकास कामं मी तातडीने त्या ठिकाणी करून देईन. मंडळी, हा झाला राजकीय डावपेचाचा भाग, कारण अशी अशा ज्या घोषणा असतात त्या निवडणुकीच्या काळात होत असतात, परंतु या घोषणा फार गंभीरपणे केल्याचं आपल्याला वरकरणी दिसते. याचा साधा सोपा अर्थ असा की बाबासाहेब देशमुख आणि deepakaaba साळुंखे पाटील यांच्यावर ज्या पद्धतीनं विरोधक तुटून पडलेले आहेत मागच्या दोन दिवसापासून, तर त्याला त्यांनी अगदी सडेतोड भाषेमध्ये उत्तर देण्याचं काम सुरू केल्याचं आपल्याला दिसते. मंडळी, आता आपण शेवटाकडे येऊया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगोल्यात आले आणि तेव्हापासून सांगोल्यातल्या या निवडणुकीचं वारं फिरलं अशा पद्धतीच्या चर्चा या समाज माध्यमातून फिरवल्या जाताना दिसत आहेत. वेगवेगळे समाज माध्यम आहेत की त्या ठिकाणी ते व्हिडिओ शेअर होत आहेत, व्हायरल होत आहेत, पोस्टर व्हायरल होत आहेत, व्हॉट्सअपवरचे स्टेटस व्हायरल होत आहेत. तर या गोष्टी जाणून बुजून केल्या जातात की विरोधकांनी कशा चुका केलीत आणि विचारांशी गद्दारी करून ते भाजपसोबत कसे गेलेले आहेत. हा सगळा माहोल सोशल मीडियावर सुरू आहे. मंडळी, या सगळं सगळ्या माहोलामध्ये सांगोला शहर विकास आघाडीकडून फारसं आक्रमकपणे कोणी बोलताना दिसत नव्हतं, परंतु कालपासून आमदार बाबासाहेब आणि दीपक आबा हे स्वतः निवडणूक रणांगणात उतरलेत आणि ते सडेतोड उत्तर देताना दिसत आहेत. आणि मंडळी, या सगळ्या घटना घडामोडींचा जो आरोप प्रत्यारोपांचा किंवा निवडणूक माहोलाचा जो समारोप आहे तर तो तीस तारखेला होतो. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की तीस तारखेला हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. एक तारखेला त्यांना होम टू होम प्रचार करता येऊ शकतो, परंतु जाहीर प्रचार सभांच्या तोफा या तीस तारखेला थंडावणार आहेत, म्हणजे रविवारी. आणि बरोबर रविवारीच सांगोला शहर विकास आघाडीनं मुख्यमंत्र्यांना सांगोल्यात पाचारण केले. मंडळी, सांगोला शहर आकाश शहर विकास आघाडीच्या वतीनं तशा पद्धतीचं पॉम्पलेट ही नुकतंच काही वेळापूर्वीच मला मिळाले. त्यामुळं मी हा व्हिडिओ करण्याचं महत्त्वाचं कारण काय होतं, तर सांगोला शहर विकास आघाडी या आघाडीतल्या नेत्यांनी अत्यंत सूक्ष्मपणे हा एक पॉवरफुल जो डाव आहे तर तो डाव टाकल्याचं एकूण या सगळ्या नियोजनावरून दिसते. मंडळी, आता मुद्दा याच्यामध्ये असा येतो की शहाजी बापू म्हणजे एकनाथ शिंदेंचे कट्टर समर्थक शहाजी बापू हे एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत बोलताना विद्यमान सरकारवर किंवा भाजपवर हे तुटून पडल्याचं दिसत दिसत होतं. आपल्यावर अन्याय कसा झालाय याबाबत ते बोलताना दिसत होते. मात्र एकनाथ शिंदे यांनी या राजकारणावर कोणत्याही पद्धतीचं भाष्य केलेलं नाही आहे. त्यांनी आपल्या उमेदवारांना म्हणजे बापूंच्या वतीने जे उमेदवार उभे केले शिवसेनेच्या वतीनं त्यांना बळ देण्याचं काम केलं. मात्र त्यांनी राज्य पातळीवरील नेत्यांची नेत्यांवरची जी टीका आहे ती प्राधान्याने टाळलेली आहे.
मग हे करताना मात्र शिंदेने घोषणांचा पाऊस पाडलेला. बापूंनी केलेल्या कामाचं त्यांनी कौतुक केलंच, परंतु घोषणांचाही पाऊस पाडला. आता मुख्यमंत्री फडणवीसांची जी सांगोल्यातली सभा होती तर या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण एकनाथ शिंदेंच्या सभेनंतर या निवडणुकीला मिळालेली जी कलाटणी आहे, जे वातावरण तयार झालेलं आहे, तर हे वातावरण या वातावरणाला बदलून सांगोला शहर विकास आघाडी ही निवडणुकीत आघाडी कशी घेते हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडी ज्या आहेत तर ह्या सांगोल्याच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या पद्धतीची जी खळबळ आहे, खळबळ उडून देणार आहे. त्यामुळं राज्य पातळीवरचा नेता किंवा खुद्द मुख्यमंत्रीच हा एका शहरा तालुक्याच्या शहराच्या ठिकाणच्या नगर परिषदेच्या प्रचारात उतरतोय, ही फार मोठी गोष्ट आहे. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडींचा अर्थ आपण साध्या सोप्या भाषेत लावत राहू. आणखी तीन चार चार एक दिवस उरलेले आहेत निवडणुकीला. आपण रोज संध्याकाळी साधारणतः आठ ते नऊ साडेनऊ या वेळेत अशा ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत तर त्या घडामोडींवर भाष्य करत जाऊया. मंडळी, हे जर यूट्यूब चॅनल आपल्याला आवडत असेल, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करा आणि जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करूया. मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.